तुम्हाला श्रद्धा वालकर आठवते का हो? नाही आठवली ती हो, त्या आफताबवाली ती नाही का, जिच्या लिव्ह इनवाल्या पार्टनरनी तिच्या शरीराचे तुकडे तुकडे करून महिनोन महिने आपल्या घरातल्या फ्रीजमध्ये ठेवले होते. नंतर थोडं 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 करून जंगलात नेऊन टाकलं होतं. तीच ती. त्या तिच्या म्हणजे श्रद्धाच्या केसची परिस्थिती सध्या काय आहे माहिती आहे का? आणि त्या श्रद्धाच्या प्रेताचं किंवा त्या तुकड्यांचं काय झालं माहिती आहे का? माहीत नसणार. ह्यात आपला दोष नाही हो, कारण 30 सेकंदाच्या रीलच्या मध्ये अडकलेला भारतीय नागरिक याची स्मरणशक्तीसुद्धा त्या गजनी पिक्चरमधल्या ॲक्टरसारखी झाली आहे. Short term memory loss. मंडळी, मे 2022मध्ये श्रद्धा वालकर हिचा तिचाच प्रियकर, प्रियकर कसला, जिहादी मानसिकतेचा वासनांध होता तो, त्या आफताब पुनावाला यानं खून केला होता. तिच्या प्रेताचे तुकडे तुकडे करून त्याच्याच घरातल्या एका फ्रीजमध्ये ठेवले होते. त्या वासनांध पुनावाला यानं म्हणे श्रद्धाच्या शरीराचे तुकडे घरातल्या फ्रीजमध्ये असताना सुद्धा इतर पोरींना त्याच्या घरात घेऊन यायचा. त्यांच्याबरोबर जाऊ दे, आपण नको बोलायला त्याच्यावर. घरच्यांच्या मनाच्या विरुद्ध लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या आपल्या लेकीचा पत्ता लागाना म्हणून विकास वालकर म्हणजे श्रद्धा वालकरच्या वडिलांनी पोलिसांमध्ये मिसिंगची केस दाखल केली. सगळ्या गोष्टींचा शोध घेतल्यावर पोलीस दिल्लीला पोहोचले आफताबपर्यंत. 12 नोव्हेंबर 2022 रोजी दिल्ली पोलिसांनी आफताब पुनावालाला ताब्यात घेतला. 24 जानेवारी 2023 रोजी त्याच्यावर चार्जशीट दाखल झाली. 1 जून 2023 पासून कोर्टात सुनावणी चालू झाली. निर्भया केस जी होती दिल्लीमधली, त्या केसप्रमाणे या केसचा निकाल सुद्धा 8-10 महिन्यात लागेल असं लोकांना वाटत असताना तिचा खून होऊन 3 वर्ष पूर्ण झाली, तरी सुद्धा अजून या केसमध्ये तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे. न्याय काय अजून मिळालेला नाही आहे. आता या केसची सुनावणी 11 नोव्हेंबरपासून जलद गतीने घ्यायचं असं त्या कोर्टाने ठरवलं आहे. म्हणजे आता 2 दिवसामध्ये त्या केसची सुनावणी चालू होईल. कोर्टामध्ये त्याला जी काही शिक्षा होईल ते नंतर समजेल आपल्याला. जरी जलद गती न्यायालयाने आफताब पुनावालाला मृत्यूदंडाची शिक्षा दिली तरी उच्च न्यायालयात तो निकाल मंजूर करावा लागेल. उच्च न्यायालयानंतर अजून कोणी ना कोणीतरी सर्वोच्च न्यायालयात जाणार, नंतर पुन्हा पुनर्विचार याचिका, पुन्हा दयेचा अर्ज, ह्या सगळ्यात त्या श्रद्धाला न्याय कधी मिळणार माहीत नाही. पण ह्या सगळ्यामध्ये अजून एक धक्कादायक गोष्ट पण आहे, ती म्हणजे श्रद्धा वालकर हिच्या प्रेताचे तुकडे त्याच्या अजून अंत्यसंस्कारच झालेला नाही आहे. श्रद्धा वालकरचे वडील विकास वालकर हे न्यायाची वाट बघत असताना किमान ते प्रेत तरी किंवा त्या शरीराचे तुकडे तरी मला द्या, त्याच्या अंत्यसंस्कार तरी करू द्या, असं म्हणून कोर्टाकडे मागणी करत होते. ती कोर्टातनं मागणी काही अजून मान्य झाली नाही. मधल्या काळात तिचे वडील देखील गेले, ज्यामुळं श्रद्धाच्या प्रेताचे तुकडे आफताबच्या फ्रीजमधून सरकारच्या फ्रीजमध्ये अजून पडून आहेत. एकीकडं आफताबला जेलमध्ये कायद्याची पुस्तकं वाचायला द्यायला, त्याला व्यायाम करायला परवानगी देणारं न्यायालय अजून किती दिवस ते प्रेताचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या भारतीय लोकांची स्मरणशक्ती खूपच कमी असल्यामुळं अजूनही देशामध्ये अनेक श्रद्धा वालकर जिहादी वासनेला बळी पडत आहेत. केरलास्टोरीसारखे अजून किती सिनेमे बघितल्यानंतर यांना जाग येणार आहे माहीत नाही. आपण भारतीय लोक ह्या असल्या आंधळ्या प्रेमाची की जिहादी वासनेचे बळी गेल्यानंतर त्याची बातमी आल्यावरच जागे होणार का, आणि त्यानंतरच मेणबत्त्या पेटवणार का? असो, त्या श्रद्धाच्या केसचा निकाल काय लागतो याने आपल्या जीवनात काहीच फरक पडणार नाही. आपल्यासाठी भाजीवाल्याकडून 20 रुपयाची भाजी 10 रुपयाला कशी मिळेल, पुढच्या सुट्टीमध्ये कुठल्या गावाला जायचं, 10 तारखेला बँकेचा हप्ता कसा भरायचा, 20 तारखेला भिशीमध्ये माझा नंबर लागणार का, हे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळं ठाण्याची श्रद्धा वालकर असो किंवा नवी मुंबईमधली यशस्वी असो, ह्यासारख्या घटना समाजात घडत राहणार. आपण फक्त 2 दिवस हळहळ व्यक्त करायची आणि पुन्हा आपल्या कामाला लागायचं. कशाला त्यांची नावं तरी लक्षात ठेवायची, बरोबर ना? त्यामुळं विचारलं, श्रद्धा वालकर आठवते का?